shri gurucharitra adhyay 3. श्री गणेशाय नमः. येणे बरी सिद्धमुनी, सांगता झाला विस्तारोनी, संतोषोनी नामकरणी, विनवितसे मागुती. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक या भवारणी, संदेह होता माझे मनी, आजी तुवा फेडिला. ऐसे श्री गुरु महिमान, तुम्ही निरोपले ज्ञान, आनंदी झाले माझे मन, तुझे निधर्मे स्वामिया. कवणे ठाई तुमचा वासू, नित्य तुम्हा कोठे ग्रासू, होऊ आता तुमचा दासू, म्हणून चरणी लागला. कृपानिधी सिद्धमुनी, तया शिष्या आलिंगोनी, आशीर्वचन देऊनी, सांगे श्री gurucharitra. श्री gurucharitra महिमान, तेच आम्हा अमृतपान, सदा सेवितो याची गुणे, म्हणून पुस्तक दाखविले. भुक्तिमुक्ती परमार्थ, जे जे वांछी मनी आर्त, त्वरित होय साध्यंत, gurucharitra एकता. धनार्थी यासी अक्षय धन, पुत्र पौत्रादि गोधन, कथा एकता होय जाणे, ज्ञानसिद्धी तात्काळी. जे भक्तीने समस्त एक, पठती एकती मनुष्य लोक, काम्य होय तात्कालिक, निपुत्रिका पुत्र होती. ग्रहरोगादी पीडन, न होत व्याधी कधी जाण, जरी मनुष्या असे बंधन, त्वरित सुटे एकता. ज्ञानवंत शतायुषी, एकता होय भरवसी, ब्रह्महत्यादी पापनाशी, एकचित्ते एकता. इतके एकोनी ते अवसरी, नामधारक नमस्कारी, स्वामी माते तारी तारी, कृपानिधी सिद्धमुनी, साक्षात्कारे गुरुमूर्ती, भेट लागी मज जगज्योती, होती वासना मजचित्ती, gurucharitra एकावे. गुरुचे महिमान एकोकानी, सांगिजे स्वामी विस्तारोनी, अंधकार असता रजनी, सूर्योदया परिकरी. इतुकिया अवसरी, सिद्धयोगी अभयकरी, धरुनिया सव्यकरी, घेऊन गेला स्वस्थाना. अमरजा संगम भीमरथी, जैसा ठाव ज्ञानपंथी, कल्पवृक्ष अश्वत्थी, बैसोनी सांगे ज्ञानोदया. एकोनी सिद्धाचे वचन, संतोषे नामधारक गहन, क्षणक्षणा करी नमन, करुणावचने करुनिया. जी मी संसार सागरी, बुडलो तापत्रयपुरी, भक्षिले क्रोधादी जलचरी, अज्ञान जाळे वेष्टिलो. ऐशी कृपा उपजवनी, विनतसे नामकरणी, मस्तक सिद्धाचे चरणी, न्यासित झाला तयेवेळी. तव बोलिले सिद्धमुनी, उठवितसे आश्वासोनी, न धरी चिंतामणी, साकडे फेडीन तुझे आता. ज्यांसी नाही दृढभक्ती, सदा दैन्य कष्टदी, श्री गुरुवरी बोल ठेविती, अविद्या माया विष्ठुनी. संशय धरुनी मानसी, श्री गुरु काय देईल म्हणसी, त्या गुणे हा भोग भोगसी, नाना चिंते व्याकुळित.
सांडोनी संशय निर्धार, श्री गुरुमूर्ती देईल अपार. ऐसा देव कृपा सागर, तुझ नुपेक्षी सर्वथा. ऐसा श्री गुरु ब्रह्ममूर्ती, ख्याती असे श्रुतिस्मृती. संदेह सांडुनी एकचित्ती, ध्याय पदांबुज श्रीगुरुचे. स्वामींनी निरोपिले जे सकळ, झाले माझे मन निर्मळ. वेध लागला असे केवळ, चरित्र एकावे श्रीगुरुचे. गुरु त्रिमूर्ती एकोकानी, का अवतरले मनुष्ययोनी. सर्व सांगावे विस्तारोनी, म्हणून चरणी लागला. मग काय बोले योगींद्र, बार शिष्या तू पूर्णचंद्र. माझा बोध समुद्र, कैसा तुवा उत्साहविला. हिंडत आलो सकळ क्षिती, नव्हे कवणा एशी मती. gurucharitra न पुसती, तू ते देखिले आज आम्ही. ज्यांसी इह परत्रीची असे चाड, त्यासी ही कथा असे गोड. त्रिकरणे करुनिया दृढ, एकचित्ते एकजे. तू भक्त केवळ श्रीगुरूचा, म्हणून बुद्धी झाली उंचा. निश्चय मानी माझी वाचा, लाधेल चारी पुरुषार्थ. gurucharitra कामधेनू, वेदशास्त्र संमत जाणू. अवतार जाहला त्रयमूर्ती आपणो, धरोनी नरवेश कलियुगी. कार्याकारण अवतार, होऊन येती हरिहर. उतरावया भूमीचा भार, भक्तजना तारावया. एका वेगळे एक न होती, कार्याकारण अवतार होती. भूमीचा भार फेडती, प्रख्यात असे पुराणी. सांगेन साक्ष आता तुझ, अंबरीश म्हणजे द्विज. एकादशी व्रताची एकाज, विष्णूसी अवतार करविले. द्विज करी एकादशी व्रत, पूजा करी अभ्यागत. निश्चये करी दृढव्रत, हरिचिंतन सर्व काळ. असो त्याची या व्रतासी, भंग करावया आला ऋषी. अतिथी होऊनी द्वादशीसी, पातला मुनी दुर्वास. ते दिवशी साधन द्वादशी घडी एक, आला अतिथी कार्णिक. अंबरीशास पडला धाक, केवी घडे म्हणून या. ऋषी आले देखोनी, अंबरीशास अभिवंदोनी. अर्ध्यपाद देवोनी, पूजा केली उपचारे. विनवितसे ऋषेश्वरासी, शीर जावे स्नानासी. साधन आहे घटिका द्वादशी, यावे अनुष्ठान सारोनिया. ऋषी जाऊन नदीसी, अनुष्ठान करती विधीसी. विलंब लागला तयासी, आली साधन घटिका. व्रतभंग होईल म्हणूनी, पारणे केले तीर्थ घेऊनी. नाना प्रकार पक्वान्नी, पाक केला ऋषीसी. तव आले दुर्वास देखा, पाहुनी अंबरीशाच्या मुखा. म्हणे भोजन केलीसी का, अतिथी विण दुरात्मया. शाप देता ऋषेश्वर, द्विजे स्मरला शारंगधर. करावया भक्तांचा कैवार, टाकून आला वैकुंठा. शापिले ऋषीनी द्विजासी, जन्मावे गा अखिल योनिसी. तव पावला ऋषिकेशी, येऊनी जवळ उभा ठेला. मिथ्या नव्हे ऋषीचे वचन, द्विजे धरिले श्री विष्णूचे चरण. भक्तवत्सल ब्रीद जाण तया महाविष्णूचे. विष्णू म्हणे दुर्वासासी, तुवा शापिले अंबरीशासी, राखीन आपल्या दासासी, शाप आम्हासी तुम्ही द्यावा. दुर्वास ज्ञानी ऋषेश्वर, केवळ ईश्वर अवतार, फेडावया भूमिभार. कारण असे पुढे म्हणतसे, परोपकार संबंधेसी, शाप द्यावा विष्णूसी, भूमिभार फेडावयासी, कारण असे म्हणून या. ऐसे विचारुनी मानसी, दुर्वास म्हणे विष्णूसी अवतारुनी भूमिसी, नाना स्थानी जन्मावे. ऐसे 10 अवतार झाले. करणी असेल तुवा ऐकले, महाभागवती विस्तारिले. अनंतरूपी नारायण, कार्यकारण अवतार होती. क्वचित प्रकट क्वचित गुप्ती, ते ब्रह्मज्ञानी जाणती, मूढमती काय जाण. आणिक एक सांगेन तुझ, विनोद झाला असे सहज. अनुसूया अत्रीची भाज, पतिव्रता शिरोमणी, तिचे घरी जन्म जाहले. त्रयमूर्ती अवतरले, कपटवेश धरुनी आले, पुत्र जाहले तियेचे. नामधारक पुषे सिद्धासी, विनोदकथा निरोपिलीसी. देव येती कपटवेशी, पुत्र जाहले कवणे परी. अत्री ऋषी पूर्वी कवण, कवणापासून उत्पन्न, मूळ पुरुष तो कवण. विस्तारोनी सांगमज. म्हणे सरस्वती गंगाधर, पुढील कथेचा विस्तार एकता होय मनोहर, सकळाभिष्टे लाभती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतीउपाख्याने सिद्ध नामधर संवादे अंबरीश व्रत निरूपणं नाम तृतीयोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.